नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा जीकेचा प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे सगळे प्रश्न तुम्हाला पाहायचे आहेत. त्याचबरोबर आपले अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा, पहिला प्रश्न काय आहे, अग्निशामक साधनामध्ये कोणता वायू वापरतात? जे अग्निशामक साधन असतं त्याच्यामध्ये म्हणजे आग विझवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये देत राहायचं. ह्या व्हिडिओमध्ये जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा, carbon dioxide, hydrogen, carbon monoxide, oxygen. तर बघा योग्य उत्तर काय असेल, तर याचं योग्य उत्तर आहे बघा कार्बन डायऑक्साईड. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. शहरामध्ये महानगरपालिका स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? शहरामध्ये महानगरपालिका स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत, राज्य शासन, महापौर, राष्ट्रपती किंवा यापैकी नाही. तर महापालिका स्थापन करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 1, राज्य शासनाला तो काय आहे अधिकार असतो, ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणतं? पर्याय पहा काय आहे, कांडला आहे, न्हावाशेवा आहे, रत्नागिरी आहे, मुंबई आहे. तर कोणतं आहे की जे नैसर्गिक बंदर आहे? आपल्याला सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल आणि ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल ते कमेंटमध्ये देत चला. काय आहे नैसर्गिक बंदर कोणतं आहे मग भारतातील सर्वात सर्वोत्कृष्ट? तर ते आहे बघा पर्याय नंबर 4, काय मुंबई. मुंबई हे जे बंदर आहे काय आहे भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. कोणते शहर महाराष्ट्रामध्ये संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? IMP प्रश्न आहे. कोणतं शहर आहे की जे संत्र्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे? बऱ्याच वेळेस प्रश्न हा परीक्षेमध्ये रिपिटेशनमध्ये येऊन गेलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला काय करायचं, ऑन करायचं आहे आणि ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं. तसेच तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचं आहे. कोणते शहर महाराष्ट्रामध्ये संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय तुमच्यासमोर 4 आहे, कोल्हापूर, नांदेड, नागपूर, पुणे. कोणतं शहर आहे की जे संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? कुठली संत्री प्रसिद्ध आहे? तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 3, नागपूर हे जे शहर आहे हे काय आहे संत्र्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बेकिंग सोडा म्हणजे काय?
IMP प्रश्न आहे. असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. काय पर्याय आहे? Sodium chloride, sodium hydroxide, sodium bicarbonate, sodium carbonate. काय आहे? बेकिंग सोडा म्हणजे कशाचं रूप आहे? बघा, प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या. बेकिंग सोडा म्हणजे काय आहे? या ठिकाणी पर्याय नंबर 3 सोडियम बायकार्बोनेट, त्याला काय म्हटलं जातं? बेकिंग सोडा असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3 सोडियम बायकार्बोनेट. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायनामाइट याचा आविष्कार खालीपैकी कोणी केलेला आहे? तुम्हाला काय केलेलं आहे? शास्त्रज्ञांची नावं दिलेली आहे आणि त्यापैकी डायनामाइटचा आविष्कार म्हणजे शोध कोणी लावलेला आहे असं तुम्हाला प्रश्न केलेला आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, Sigmund Freud, Alfred Nobel, Thomas Edison, Rudolf Diesel. कोणी लावलेला आहे? सर्वांना माहीत असेल या प्रश्नाचं उत्तर, आणि नसेल माहीत तर आपण त्याचं उत्तर देणारच आहोत. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2 अल्फ्रेड नोबेल यांनी काय केलेलं आहे? डायनामाइटचा आविष्कार केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या देशात पहिल्यांदा पुस्तक छापलं गेलं? एकदम IMP प्रश्न आहे. पर्याय तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भारत, इंग्लंड, चीन, जर्मनी. कोणता देश आहे की ज्या ठिकाणी पहिल्यांदा पुस्तक छापलं गेलं? तर काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक 3. काय? चीन या देशामध्ये पहिल्याच वेळेस काय झालेलं आहे? पुस्तक छापल्या गेलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती वस्तू आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित नाही? तुम्हाला काय केलेलं आहे? चार पर्याय दिलेले आणि त्यापैकी कोणती वस्तू आहे की ती आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. पर्यायामध्ये पहा, तुमच्या लक्षात येईल. अजिंठा लेणी, Gateway of India, Qutub Minar, Bibi का मकबरा, या सर्व गोष्टी तुमच्या ध्यानात यायला पाहिजे. कोणती जी वस्तू आहे की जी आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे? अजिंठा लेणी महाराष्ट्रामध्ये आहे, गेटवे ऑफ इंडिया महाराष्ट्रामध्ये आहे, बीबी का मकबरा महाराष्ट्रामध्ये आहे. मग राहिलं काय? पर्याय नंबर 3 कुतुब मिनार हा आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित नाही आहे. बाकीचे अजिंठा लेणी, गेटवे ऑफ इंडिया आणि बीबी का मकबरा हे सगळं वास्तू काय आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु कुतुब मिनार आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये येतं? कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या विभागामध्ये? इथं विभागात विचारलं तुम्हाला जिल्ह्यात सुद्धा विचारलं जाईल. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचे किती विभाग आहे? खानदेश, मराठवाडा, विदर्भ किंवा यापैकी नाही. तर चिखलदरा हे पर्यटन स्थळ आहे, हे महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये येईल? मग याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर 3 विदर्भामध्ये येतं. जिल्हा म्हटलं तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर त्याचं उत्तर मला तुम्ही काय करा कमेंटमध्ये द्या की चिखलदरा हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण आहेत? IMP प्रश्न आहे. कुठलीच परीक्षा अशी नाही आहे की या समाजावर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे? शोध, समाज, कार्य हे सर्व काय करायचं तुम्हाला तोंडपाठ करून ठेवायचं. पर्याय काय? स्वामी दयानंद सरस्वती, राजाराम मोहन राय, स्वामी विवेकानंद. योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर 2, राजाराम मोहन राय. हे काय आहे? ब्राह्मो समाजाचे संस्थापक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पूर्वी भिल्ल ठाणा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? IMP प्रश्न आहे. भिलठाणा, भिल्ल ठाणा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील ठिकाण कोणते आहे? सिंधुदुर्ग, सातारा, चंद्रपूर, बुलढाणा. चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय योग्य उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर असेल बघा ऑप्शन क्रमांक 4, ज्याला आज रोजी आपण काय म्हणतो? बुलढाणा म्हणतो. तर त्यालाच पूर्वी काय नाव होतं? भिल्लठाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजून एक महत्त्वाची वस्तू आहे की ज्याच्यावर बार बार प्रश्न विचारले जातात की बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय आहे? तर लोणार या ठिकाणी सरोवर आहे आणि ते सरोवर कशामुळे तयार झालेले आहे? तर उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर आहे. हेही तुम्ही काय करा, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. आल्लापल्ली वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? आल्लापल्ली हे जे वनवैभव आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, बांबू, सागवान, तेंदू आणि मोहपुला. तर कशासाठी प्रसिद्ध आहे आल्लापल्ली हे वनवैभव? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. तसेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बघा काय, आल्लापल्ली वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? जे सागवान लाकूड असतं ना, तुम्हाला सर्वांना माहीत असेल सागवान लाकडाचा काय उपयोग होतो. हे जे सागवान लाकूड आहे याच्यासाठी हे जे काय आहे आल्लापल्ली वनवैभव हे जे आहे हे प्रसिद्ध आहे सागवान या वृक्षासाठी. तो पुढचा प्रश्न आपण बघूया. गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? काय बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय? राजमोहन गांधी, टॉलस्टॉय, श्रीपाद अमृत डांगे आणि वीर सावरकर. तर गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 श्रीपाद अमृत डांगे हे कोण आहे? गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती? IMP प्रश्न आहे.
सर्वांना प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती? INS Sindhu, INS Arihant, INS Viraat, INS Vikrant. या चार पर्यायापैकी काय करायचं, तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं की भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती? ऑप्शन क्रमांक 2 INS Arihant. ही काय आहे? भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विषाणू हे इतके सूक्ष्म असतात की ते फक्त डॅश डॅशच्या सहाय्याने दिसू शकतात. विषाणू हे इतके सूक्ष्म असतात की ते कशाच्या सहाय्याने दिसू शकतात? पर्यायामध्ये दिलेले बघा, इलेक्ट्रॉन बायोस्कोप, त्यानंतर मायक्रोस्कोप, त्यानंतर इलेक्ट्रॉन टेलिस्कोप, त्यानंतर दुर्बीण. हे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. मग कशाच्या सहाय्याने दिसतील ते? तर राईट आन्सर आहे बघा इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, पर्याय नंबर 1 हे त्याचं काय आहे, योग्य उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. सॉकर या खेळाचं दुसरं नाव काय आहे? बघा पर्याय काय आहे, tennis, bridge, football, snooker. Soccer या खेळाचं दुसरं नाव तुम्हाला विचारलेलं आहे आणि काय आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 फुटबॉल. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंढरपूर येथे वर्तुळाकार चंद्रासारखा आकार धारण करणाऱ्या डॅश डॅश या नदीस चंद्रभागा संबोधलं जातं. IMP प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पर्यायामध्ये भीमा, गोदावरी, कृष्णा, इंद्रायणी. काय उत्तर असेल? उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, भीमा या नदीस त्या ठिकाणी चंद्रभागा असं संबोधलं जातं. कोणती नदी बघा? भीमा नदी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, आपले येणारे जे व्हिडिओ आहेत ना याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनला दाबून काय करायचं आहे, ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर मित्रांनो प्लीज एकदा व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करत जायचे, कारण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि अगदी मोफत व्हिडिओ बनवतो आपण. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी एक लाईक तर करत जा. लाईक करायला कुठं तुम्हाला पैसे लागते? ज्यांना आवडला ते लाईक करतील, ज्यांना नाही आवडला ते नाही करणार तरी चालेल, काय हरकत नाही. उद्या पण आपण व्हिडिओ घेणार आहोत, तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.